आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने खोपोली पोलीस ठाण्यात शांतता कमिटी मीटिंगचे आयोजन. खोपोली पोलीस ठाण्यात दिनांक 24 मार्च रोजी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी उपस्थित शांतता कमिटी सदस्यांना आगामी येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेचे पालन करून आपापले सण कोणत्याही प्रकारचे जातीय तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊन आनंद साजरा करण्याचे आवाहन केले. तसेच उपविभागीय अधिकारी खालापूर विक्रम कदम यांनी सुद्धा शहरातील नागरिकांना, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रातील तरुणांनी सोशल मीडियावर कोणतीही वादग्रस्त पोस्ट करताना कोणत्याही प्रकारचा जातीय तेढ निर्माण होईल व दोन गटात, दोन समाजामध्ये वाद निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट फॉरवर्ड करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे आवाहन केले. तसेच शांतता कमिटीच्या बैठकीत उपस्थित असणाऱ्या खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय मसूरकर, गुरुजी साटेलकर, राजेंद्र फक्के, मोईनबाई, सागर जाधव, किशोर पानसारे, रवींद्र रोकडे, अशफाक भाई, महबूब जमादार, अतिक खोत यांसह अनेकांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना राबवण्यात यावे याबाबतच्या सूचना पोलीस प्रशासनाला करत आगामी येणाऱ्या सर्व सण उत्सव, जयंती आनंदात साजरा करू यासाठी आमची कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास करण्याचे आश्वासन पोलीस प्रशासनाला उपस्थित शांतता कमिटीच्या सदस्यांनी दिले.
जात नाही कधीच. काय होतंय, मी बोलतोय, भाषण देतोय, साहेब बोलताय, ते बोलताय, तुम्ही बोलताय, तुमचं आम्हाला पटतं, आमचं तुम्हाला पटतं. जी लोक त्या भांडणामध्ये असतात, जी यंग तुम्ही त्या मगाशी बोलले का जी 22 वर्षाच्या पुढे नसतील ती कॉलेजची मुलं काय, त्यांच्यापर्यंत मेसेज कसा पोहोचेल? तुम्ही आम्हाला सांगताय, आम्हाला पटलं, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला पण पटलं, आपली मिटिंग झाली, आपण निघून गेलो. त्याच्यानंतर हा मेसेज संध्याकाळपर्यंत विसरून जातात प्रत्येक जण. काही ठराविक लोक आहेत ते बाबा काही सांगत असतील मिटिंग घेऊन, पण प्रत्येक जण आपल्या प्रत्येक एरियात जाऊन मिटिंग घेत नाही. आता समजा मी राहतो बोदवड्यामध्ये, तर माझं काम आहे का तिथल्या लोकांना, तिथले जे यंग पोरं आहेत त्यांना घेऊन ती मिटिंग घेऊन तुमच्यातला एखादा तिथं बोलवावा का बाबा एखादी दंगल घडली तर घडवणारा निघून जाईल, तुम्ही जेव्हा आतमध्ये जाल तर तुमच्या मागं कोण उभे नाही राहणार, तुमचं करिअर बरबाद होईल. हे सांगण्यासाठी आम्हाला तिथं एक मिटिंग घेतलं पाहिजे मला स्वतःला माझ्या गावात. अजून तुमचं मार्गदर्शन आम्हाला पाहिजे, तुमच्यातलं एक तिथं बोलवलं पाहिजे. हे प्रत्येक खोपोलीच्या प्रत्येक ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे साहेब बोलले यशवंत नगर त्या ठिकाणी झालं पाहिजे, बोदवडा त्या ठिकाणी झालं पाहिजे, मोगल त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे तो वेळ आम्ही पण काढला पाहिजे, तुमच्याकडून पण सहकार्य पाहिजे. त्यावेळीस हा मेसेज जो आपला तिथपर्यंत पोहोचेल, नाही तर ह्या मिटिंगचा साहेब काहीच उपयोग होत नाही. आपण काय दर जयंती टायमाला, दर टायमाला तुम्ही बोलतो आम्ही येतो, जयंती होऊन पण जाते, छोट्या मोठ्या गोष्टी होतात ते मिटवतो पण आपण. पण आता जो प्रकार चाललाय हा तशातला प्रकार नाही. परत एखादा कोणी ठिणगी टाकली, व्हॉट्सअपला अडवू शकत नाही आपण, इंस्टाग्रामला अडवू शकत नाही आपण, बॅन करू शकत नाही. एखाद्याने परत एखादी ठिणगी टाकली, दुसऱ्या ग्रुपमध्ये कोणता पण असतोच ती ठिणगी उचलणार, ते वातावरण प्रकट होतं. मग ते वातावरण बिघडायला नको म्हणून त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवणं गरजेचं आहे. हे सजेशन आहे, बाकी तुम्ही सांगा.
पण सगळ्यांना सांगणं आवश्यक आहे की वादग्रस्त स्टेटस टाकू नका.
वादग्रस्त मजकूर, आक्षेपार्ह मजकूर असलेला जुन्या पुराण्या इतिहासातल्या काही घटना असतील तर त्याला अतिरंजित करून आता वेगवेगळे स्टेटस क्रिएट झाले आणि दोन्ही बाजूनी ते झाले. तर विनाकारण आपण सर्वांना सांगणं अपेक्षित आहे की सोशल मीडियातून हे जे पसरवलं जात आहे तर त्याला कुणी त्याचं बळी पडू नका, कुणी त्या पद्धतीचे स्टेटस टाकू नका.